इयत्ता पाचवी स्काॅलरशीप मराठी विषय, त्याच्यामध्ये घटक दुसरा आपण पाहत होतो कार्यात्मक व्याकरण. त्याच्यामध्ये काय काय बघितलं आपण आतापर्यंत? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, लिंग, वचन, काळ आणि आता आपण पाहणार आहोत विराम चिन्हे. काय पाहणार आहोत? मग विराम, त्याच्या नावातच अर्थ आहे बघा. विराम आपण म्हणतो बघा, विराम घ्या. विराम म्हणजे थांबणे, विश्रांती घेणे. म्हणजेच काय, आपण बोलताना सलग बोलतो का रे? माझे नाव कार्तिक आहे, मी बाबुळगाव शाळेत आहे, मी इयत्ता पाचवीत आहे, मी अभ्यास करतो, असं सलग बोलतो का? नाही. आपण काय करतो, काही वाक्य झाल्यानंतर, एक दोन शब्द झाल्यानंतर, तीन चार वाक्य शब्द झाल्यानंतर थांबतो. मध्ये मध्ये काय करतो? थांबतो. त्यालाच आपण थांबत असताना काही चिन्हसुद्धा वापरतात बघा. म्हणजे थांबल्यानंतर काही लिखाणामध्ये चिन्ह वापरतात, तर त्या चिन्हांनाच विरामचिन्ह म्हणतोय. म्हणजे आपण जे बोलतो, आपण जे वाचतो, ते करत असताना कुठंतरी विराम घेतो, कुठंतरी थांबतो. आणि लिखाणामध्ये सुद्धा सलग लिहिलं जात नाही, लिखाणामध्ये सुद्धा कुठं कुठं थांबलं जातं आणि ते थांबण्यासाठी काही चिन्ह असतात, त्या चिन्हांना आपण विरामचिन्हे म्हणतो. मग विरामचिन्ह ही 11 प्रकारची आहेत. आपल्याला अभ्यासासाठी इयत्ता पाचवीच्या पुस्तकामध्ये 11 प्रकारची विरामचिन्ह आहेत. मग ती कोणती कोणती आहेत ते आता आपण बघणार आहोत. पूर्णविराम म्हणजे फुल स्टॉप, म्हणजे टिंबासारखं असते बघा. वाक्य पूर्ण झाल्यानंतर वाक्य कुठं पूर्ण झालं हे दाखवण्यासाठी एक चिन्ह असतं बघा, त्याला काय म्हणायचं? पूर्णविराम. अर्धविराम म्हणजे वरती टिंब आणि खाली थोडंसं असं कोयरीसारखं, त्याला काय म्हणायचं? पुस्तकात बघा तुम्हाला लक्षात येईल. पान नंबर सगळ्यांनी 48 काढा. पूर्णविराम, अर्धविराम, अपूर्णविराम. अपूर्णविराम म्हणजे दोन टिंब, दोन टिंब. स्वल्पविराम म्हणजे डायरेक्ट असं कोयरीसारखं, किंचित अर्धा अर्धा असं फक्त फिरवायचं आहे कोयरीसारखं. प्रश्नचिन्ह म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी प्रश्नचिन्ह. उद्गार चिन्ह म्हणजे काय, मनातील भावना जेव्हा व्यक्त केल्या जातात, म्हणजे भीती, आनंद आहे की नाही, हास्य, विनोद, दुःख, हे जे व्यक्त करण्यासाठी मनातल्या भावना चिन्ह वापरतात. म्हणजे वरती अशी रेष, उभी रेष आणि त्याच्या खाली टिंब आहे का पुस्तकात, त्याला म्हणायचे उद्गार चिन्ह. त्याच्यानंतर आहे अवतरण चिन्ह. एकेरी अवतरण, ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे असतात, एकेरी आणि दुहेरी. एकेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय, एखाद्या शब्दावर जर म्हणजे एखाद्या नेता असेल किंवा कुठली तर थोर व्यक्ती असेल किंवा संवादामध्ये आई काय म्हटली, बाबा काय म्हटले, त्यांच्या तोंडचं वाक्य जर असेल एखादा शब्द, आणि ते जर आपल्याला दर्शवायचं असेल, अधोरेखित करून दाखवायचं असेल, तर आपण त्याला एकेरी अवतरण चिन्ह वापरतो. मग दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय? तर ते सुद्धा ह्याच्यासाठीच वापरतात. एखाद्याच्या तोंडचं वाक्य, तो काय म्हटला किंवा त्यांची घोषणा काय प्रसिद्ध होती. गांधीजींची कुठली घोषणा प्रसिद्ध होती? चले जाओ. मग ते आपण एकेरी अवतरण चिन्हात सुद्धा दाखवू शकतो किंवा दुहेरी अवतरण चिन्हात सुद्धा दाखवू शकतो. एखाद्याच्या तोंडचं वाक्य दाखवण्यासाठी किंवा एखाद्या शब्दावर जोर देण्यासाठी आपण अवतरण चिन्ह वापरतो. त्यानंतर आहे संयोग चिन्ह. हे कशासाठी? म्हणजे आडवी रेष छोटीशी, त्याला म्हणायचं संयोग चिन्ह. तर दोन शब्द जेव्हा जोडायचे असतात आपल्याला, हां, काय करायचे असतात? जोडायचे असतात. उदाहरणार्थ आई वडील. आई वडील शब्द लिहिताना आपण डायरेक्ट आई वडील लिहितो का? नाही. आई नंतर थोडंसं छोटी आडवी रेष ओढतो आणि नंतर वडील लिहितो. म्हणजे दोन शब्द आहेत ते जोडले हे दाखवण्यासाठी संयोग चिन्ह वापरलं जातं. त्यानंतर अपसरण, म्हणजे तीच आडवी रेष जरा मोठी, जरा त्याची साईज वाढते, त्याला अपसरण चिन्ह. मग ते अपसरण चिन्ह कशासाठी? तर जर एखादं वाक्य अर्धवट असेल तर ते दाखवण्यासाठी अपसरण चिन्ह वापरलं जातं. महाराज तुमचा राजवाडा आणि त्याच्या पुढं अपसरण चिन्ह, ते झाड अपसरण चिन्ह, जे पलीकडचे अपसरण चिन्ह. म्हणजे एखादं वाक्य जर अर्धवट असेल तर ते दाखवण्यासाठी अपसरण चिन्ह वापरतात. दहावा आहे अवग्रह, म्हणजे यस काढतो ना आपण, यस, त्याच्यासारखंच आहे बघा थोडं थोडं. अवग्रहण हे कशासाठी वापरतात रे चिन्ह? अवग्रहण चिन्ह, अवग्रह. एखाद्या वर्णाचा लांब उच्चार करताना आपण नाही का संवाद बघा घेतलेत आपण, संवादामध्ये असते बघा, आपण एखादी मुलगी म्हणते शी, म्हणजे शीला दुसरी वेलांटी, पण त्याचा उच्चार लांब आहे, शी लांब उच्चार असेल तर त्या ठिकाणी अवग्रह चिन्ह वापरलं जातं. किंवा नाही का आ म्हणजे मोठ्याने केलं होतं, मोबाईलचा धडा होता बघा आपल्याला तिसरीला, त्याच्यामध्ये हे चिन्ह होतं बघा, अवग्रह चिन्ह. आ मोठ्यानी जोर दिलाय त्या शब्दावर आणि त्याचा उच्चार असा लांब झालाय, त्या शब्दाचा उच्चार काय झालाय? लांब झालाय, आणि त्यासाठी अवग्रह चिन्ह वापरलं जातं. म्हणजे यस सारखं असते थोडक्यात यस. आणि शेवटचं आहे काकपद. काकपद म्हणजे उलटा वाय. वाय कसा काढतो आपण? सरळ काढतो ना, तर त्याची दांडी वर आणि खाली दोन अशा कोयऱ्या, दोन रेषा खाली, उलटा वाय. तर ते कशासाठी वापरलं जातं काकपद? तर लेखन करताना एखादा शब्द राहिलेला असेल तर ती शब्द राहिलाय हे दाखवण्याची खूण म्हणजे काकपद.
कुठलं चिन्ह वापरायचं तिथं? म्हणजे आता बघा, क्रिकेट, मी आणि काकपद आणि खेळतो. म्हणजे मी खेळतो आणि मध्ये काहीच लिहिलेलं नाही आहे, आणि तर तिथं काकपद चिन्ह वापरलं जाईल. म्हणजे काहीतरी राहिलंय, लिहायचं राहिलंय तुमचं, हे दाखवण्यासाठी काय वापरतात? प्रतीक काकपद चिन्ह. तर अशा पद्धतीनं ही विरामचिन्हे आहेत. ती चिन्ह तुम्ही लक्षात ठेवा. काकपद चिन्ह कसं आहे, अवग्रह चिन्ह कसं आहे, अपसरण कसं आहे. बाकी सोपं सोपं तुम्हाला माहिती होतं आतापर्यंत. पूर्णविराम, स्वल्पविराम, उद्गार चिन्ह, प्रश्नचिन्ह हे माहिती होतं का? नवीन कुठले आलेत विरामचिन्ह आपल्याला? संयोग, अपसरण, अवग्रह आणि काकपद. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हा विरामचिन्हेचा धडा आहे. आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. वेगवेगळ्या प्रकारचे विरामचिन्हावर प्रश्न असतात. तुझ्या मित्राचे नाव काय या वाक्यामध्ये कुठले चिन्ह द्यायचे राहिले आहे? मग खाली पर्याय दिले जातात, पूर्णविराम, उद्गार चिन्ह, प्रश्नचिन्ह, अपूर्णविराम. म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे की ते चिन्ह कुठलं चिन्ह कशासाठी वापरलं जातं. वाक्य पूर्ण करण्यासाठी पूर्णविराम.